हा घरच्या घरी बनवलेला मुखवास आहे. अगदी शुद्ध आणि स्वच्छ असा. बाजारातला महागडा विकत आणण्यापेक्षा तुम्ही हे घरच्या घरी खूप मस्त बनवू शकता. याच्यामध्ये धना डाळ, बडीशोप, त्याचबरोबर ओवा, तीळ, जवस, pumpkin seeds आणि sunflower seeds इत्यादी अनेक घटक आहेत. पोट साफ राहण्यासाठी आणि पाचनक्रिया चांगली होण्यासाठी हा मुखवास अत्यंत लाभदायक असा आहे. चला तर बनवूया. याच्यासाठी एक वाटी बडीशोप, एक वाटी तीळ, एक वाटी धना डाळ आणि अर्धी वाटी जवस, अर्धी वाटी sunflower seeds, एक वाटी pumpkin seeds आणि अर्धी वाटी ओवा, एक छोटी अर्धी वाटी ओवा घेतला आहे आणि एक लिंबाचा रस. हे पहा, हा मुखवास अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच खाण्यास फायदेशीर असा आहे. घरात जर तुमच्या बाळंतीण असेल तर त्याच्यात फक्त बाळंतशेपा थोड्याशा टाकल्या तरी आणखीन हा त्यांना देखील तुम्ही देऊ शकताय. अतिशय उपयुक्त, फायदेशीर आणि गुणकारी असा हा मुखवास आहे. बनवायला देखील खूप सोपा आहे आणि घरच्या घरी केल्यामुळे तो शुद्ध, स्वच्छ आणि पौष्टिक असा तयार होतो. चला तर मग बनवायला घेऊया. अगदी झटपट तयार होतो. सुरुवातीला मी इथे एका भांड्यामध्ये बडीशोप घेते आणि यानंतर याच्यामध्ये जवस आणि ओवा हे सुरुवातीला तिन्ही घटक मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा मुखवास तुम्ही कितीही दिवस टिकवून ठेवू शकताय. तर याच्यात मी 2 चमचे लिंबाचा रस घालून घ्यायले आणि ते चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे लिंबाचा रस टाकल्यानंतर. आणि याच्यात आता एक चमचाभर काळं मीठ घातले, सेंधव मीठ घातलेलं आहे. याच्यामुळे चव आपल्या मुखवासाला एकदम बाहेरच्या बाजारातल्या मुखवासासारखी येते, छान लागतो. चांगला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यातच आता 1-2 चमचे फक्त पाणी घालून घ्यायचं आहे. हलकंसं ओलसरपणा येऊ द्यायचा, जास्त ओलं पण करायचं नाही याला. आता चांगलं मिक्स करून हे बाजूला ठेवणार आहे मी. तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी आपण जे तीळ घेतलेले आहेत एक वाटी, ते तीळ घेणार आहे.
आणि हे देखील आपण असेच ह्या लिंबाचा राहिलेला रस आहे तो रस मी घालून घेते. पूर्ण एका लिंबाचा रस मी एवढ्यासाठी वापरलेला आहे. आणि याच्यात देखील थोडंसं एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायले आणि हे देखील मिक्स करून घ्यायले. हे तीळ लवकर भाजले जातात म्हणून याला थोडंसं वेगळं भाजायचं आपल्याला. नंतर हे सगळे जिन्नस भाजून घेणार आहेत. त्या दोन्ही ह्याच्यामध्ये एक अर्धा अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक चमचा घातली तरी काय हरकत नाही, तिळामध्ये थोडीशी कमी घाला, ज्याच्यामुळे आपल्या मुखवासाला कलरही छान येतो आणि हळद देखील आपल्या शरीरासाठी पौष्टिकच असते, चांगली असते. तर हे दोन्ही भांड्यातलं छान हळद मिक्स करून घ्यायले. हे आता बाजूला एक 5 ते 10 मिनिट असंच मुरू द्यायचे, जेणेकरून त्याच्यातलं जे मीठ आणि लिंबाचा रस आहे तो या सगळ्या जिन्नसमध्ये व्यवस्थित मुरला जाईल. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये pumpkin seeds जे आहेत ते भाजून घ्यायले. कढई चांगली जाड बुडाची वापरा, जेणेकरून आपले जिन्नस जे आहेत, पदार्थ जे आहेत ते करपणार नाहीत. ह्या क्रिस्पी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेते फक्त. आणि ह्याच्यात हलकंसं एक पाव चमचा काळं मीठ घालून घेतलेलं आहे, त्याला छान चव यावी म्हणून. हलकंसं भाजून घ्यायचे, पटकन भाजले जातात हे, जास्त त्याला करपू द्यायचं नाही आहे. एक हे पहा, या पद्धतीने असे कुरकुरीत करायचे. याच पद्धतीने आता हे सनफ्लावर्सचे सीड्स जे आहेत ते देखील मी भाजून घेते आहे. याच्यात पण आपण थोडंसं हलकंसं मीठ घालणार आहोत, एक पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी. हे देखील छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत, मऊ पडणार नाही त्यामुळे आपले ते जेव्हा आपण सगळ्या ह्याच्यात मिक्स करू ते हे वेगळेच भाजून घ्यायचे, त्यामुळे व्यवस्थित भाजले जातात आणि लवकरही भाजले जातात. हे आता पहा, हे देखील माझे छान भाजलेले आहेत. आता हे जे मिक्स केलेलं आहे सुरुवातीचं तीळ, बडीशोप आणि जवस हे सुरुवातीला मी भाजून घ्यायले. आता याच्यात वेगळं मीठ घालणार नाहीत आपण, अगोदरच आपण इथे घातलेलं आहे. तर मंद गॅसवरती हलकासा मीडियम करायचा आणि छान हलकं हाताला लागेपर्यंत हे सगळं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. करपणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सतत याला यासाठी हलवत राहायचं आहे.
व्यवस्थित हलवत राहिल्यामुळे ते खाली लागले जाणार नाहीत आणि एकसारखे सगळीकडे भाजले जातील. खूप छान वास दरवळतो याचा भाजताना. मस्त भाजले गेलेलं आहे. आता याला एका भांड्यात मी काढून घेते आहे. या मुखवासामध्ये सगळ्याच चवी आहेत, आंबट, गोड, खारट, तुरट, त्याच्यामुळे हे शरीराला खूपच पाचक आहेत. आता तीळ भाजून घ्यायले आणि हे तीळ देखील आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत, हलके होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ देखील सतत हलवत भाजायचे आहेत. छान तडतड उडायले की ते भाजले असे समजावेत. मस्त खमंग वास येतो, हलकासा खरपूस त्याला रंग येतो लालसर. हे तीळ आता माझे भाजलेले आहेत. हे पहा, याला देखील भांड्यात काढून घेते. आपले बडीशोप आणि इतर जे साहित्य भाजलेलं आहे त्याच्यातच हे तीळ घालून घ्यायचे आहेत. गॅस इथे एकदम कमी किंवा बंद केला तरी देखील चालेल. कढई जर जाड असेल तर बंद केला तरी चालेल. याच्यात एक वाटी जी आपली धना डाळ आहे ती घालून घेणार आहोत. धना डाळ ही भाजलेली असते, याला जर तुम्ही गॅसवरती भाजलात तर ते करपली जाऊ शकते, म्हणून गॅस बंद केला तरी चालेल किंवा एक अर्धा मिनिट थोडासा गॅस चालू ठेवून नंतर लगेचच बंद करा आणि सतत याला हलवत राहा, नाहीतर खाली मग ही डाळ करपली जाते. डाळ थंड होईपर्यंत मी हे जे साहित्य आहे आपण सगळं भाजून घेतलेलं ते चाळणीमध्ये एका चाळून घ्यायला लागले आहे. यामुळे काय होतं की आपलं जे मीठ आहे आणि हळद ते करपलेली असते भाजल्यामुळे, ती चाळल्यानंतर ती बाजूला निघते आणि स्वच्छ असा आपला मुखवास तयार होतो. आणि याच्या जर तशीच ठेवली तर मग ते खाताना खूप असं खरट लागतं, खायला ते नको असं वाटतं, म्हणून हे चाळून घेणं गरजेचं आहे. याच्यात मीठ आणि लिंबाचा रस हा आपण भिजवल्यामुळे चांगला मुरलेला आहे. ही धनाडाळ नंतर याच्यात वरतून टाकून घेते मी. हे सगळं व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत असं भाजलं गेलेलं आहे, खूप छान हलकं फुलकं असं झालेलं आहे. मस्त भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते सादळल्यासारखं होतं. हे भाजण्यावर आहे सगळं, खूप छान भाजलं की मस्त कुरकुरीत असं राहतं. आता यामध्येच आपण इतर साहित्य देखील घालणार आहोत. हे पहा, मस्त भाजलं गेलेलं आहे हे. हा मुखवास तयार करताना असं काही मेजरमेंट नाही आहे की एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे. याच्यातलं साहित्य कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही. फक्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही तीळ थोडे कमी वापरले तरी चालतील. आता हे जे आपले pumpkin seeds आहेत आणि sunflower seeds आहेत हे देखील मी याच्यात घालून घ्यायले. तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल, फक्त तेवढ्या साहित्याचं केला तरी मुखवास खूप छान होतो. तर इथे मी हे पौष्टिक असतात आणि या निमित्ताने आपल्या पोटात जातात म्हणून मी हे टाकलेले आहेत. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळच्या जेवणानंतर हा एक एक चमचा मुखवास खाल्ला तर
आपले आरोग्य चांगले राहणार. हा मुखवास तयार झाल्यानंतर एखाद्या काचेच्या भरणीत किंवा मग एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवा. ही जी मुखवासाची रेसिपी आहे तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.